नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
स्वारगेटजवळील ऐतिहासिक सारसबाग, जी अठराव्या शतकात श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी बांधलेल्या तलावामुळे आणि त्यानंतर सवाई माधवराव पेशवे यांनी उभारलेल्या सिद्धिविनायक मंदिरामुळे प्रसिद्ध आहे, सध्या दयनीय अवस्थेत पोहोचले आहे. कधीकाळी हिरवाईने नटलेली आणि पर्यटकांना आकर्षित करणारी ही बाग आता कचरापेटीत बदललेली आहे. परिसरात दारूच्या रिकाम्या बाटल्या, विविध प्रकारचा कचरा तसेच उघड्यावर लघुशंका करण्याचे आणि थुंकण्याचे प्रकार सर्रास दिसून येत आहेत. दररोज हजारो सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आणि संध्याकाळी कुटुंबासह फिरण्यासाठी येथे येतात. मात्र वाढत्या अस्वच्छतेमुळे आणि असामाजिक प्रवृत्तींच्या वर्दळीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. स्थानिकांच्या तक्रारीनुसार घटने रात्रीच्या वेळी येथे मद्यपान आणि गैरवर्तनाच्या घटना घडत असतात, परंतु पुणे महापालिकेकडून याकडे सातत्यानं दुर्लक्ष करण्यात येते. नागरिकांनी तात्काळ स्वच्छता मोहीम आणि कडक पोलीस बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.